गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. मी माधुरी पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आजचा वार सांगते, रविवारचा हा ब्लॉग आहे. तर एक दिवस तर लेटच येतो आपल्याला ब्लॉग, तर रविवारचा आहे. आणि सुट्टी असल्यामुळे आणि आदल्या दिवशी मी गावावरून पानं आणले होते आणि भरपूर असे होते, तर आदल्या दिवशी मी बनवले, जेवढे बनवले अक्षय तेवढे बनवले आणि पीठ उरलेला फ्रीजमध्ये ठेवला होता. त्याच पिठाचे मी आज सकाळी नाश्त्यामध्ये चहासोबत खूप छान लागतात, तर तेच आक्षा बनवते. आणि इकडे निधी उठली आहे, तिने तिने बघितलं आक्षा बनवते आहे मी तर, आणि तिलासुद्धा दिला गरमागरम आक्षा खायला. आणि बाकीचे आक्षा बनवते. रुद्रांशला पण आता आक्षा म्हणतो तो खातो, एक दोन घास तरी खातो, आधी तर अजिबात नव्हता खात. तर आज वेगळा नाश्ता करायची गरज नाही, मनसोक्त खा. आणि आठ चार दिवस आता नाव घेऊ नका, कारण आपल्याकडे तर पानं लावलेलेच आहेत नाही, कोणाला काय मागायचं कशाला मागायचं, तर मनसोक्त खाऊन घ्या असं म्हटलं मी. आणि तेच आक्षा बनवते. जेव्हा ताजा पीठ असतो ना त्यावेळेस एकदम सरसर असे बनवून होतात, पण असं शिळा पीठ ठेवलं ना आपण फ्रीजमध्ये वगैरे तर तेवढे इझिली म्हणजे पटकन जमत नाही एवढे, जेवढे ज्या दिवशी आपण पिसतो त्या दिवशी बनवतो तेवढे दुसऱ्या दिवशी जमत नाही. रविवार बाजार असते आमच्याकडे आणि रविवारचा बाजारभाव दाखवते तुम्हाला आमच्याकडे कसा होता. तर वीसला अर्धा किलो पावटा, बटाटे दहाचे अर्धा किलो म्हणजे वीस रुपये किलो होते. आणि मेथी भाजी ह्यावेळेस स्वस्त होती, नाहीतर प्रत्येक मार्केटला पंधराला दोन पेंड्या असतात, पण ह्यावेळेस दहाला चार पेंड्या मिळाले. आणि फ्लावर तीस रुपये किलो होता, पावभर आणला मी. पावभर वालाची शेंगा आणले, पावभर भेंडी, तर हे वालाची शेंग पण पंधराला पाव होते आणि भेंडी पंधराला पाव होते. टमाटर आमच्याकडे वीस रुपये किलो होते, तर दहाचे मी अर्धा किलो आणले. एक कोथिंबीरची पेंडी आणली, ही पाचला आहे. आणि कांदे बारीक बारीक दिसतात, तर कांदे वीस रुपये किलो, वीस रुपये तीस रुपये किलो होते, मी वीस रुपये किलोवाले आणले आणि निवडून आणले. कोहळा दहाचा अर्धा आणि वाटाणा वीसचा अर्धा असं होता बाजारभाव. आणि खाऊ झाला आमचा पन्नास रुपयाचा. असा होता बाजार आमच्याकडे. तसं ह्या मोसममध्ये ना बाजार स्वस्त असते, पण आता बाजार स्वस्त नाही आहे, महागच आहे बाजार. बाजारातला भाजीपाला वेगळा वेगळा करून ठेवला आणि आता ठेवणार मी प्लॅस्टिकमध्ये. आणि प्लॅस्टिक आता फ्रीजमध्ये ठेवूया, जेणेकरून आपल्या लवकर हाताला लागेल, कारण संध्याकाळी घाई असते स्वयंपाकाची. आणि जिथल्या तिथे ठेवलं तर वस्तूसुद्धा लवकर दिसतात आणि पटकन आपल्या नजरेलासुद्धा पडतात आणि भाजीपालासुद्धा छान असा ठेवला जातो. तर बाजारातला बाजारातला खाऊ आणल्यानंतर, खाऊ खाल्ल्यानंतरच मी सगळं भाजीपाला व्यवस्थित सेट करून ठेवते, कारण खाऊ आणलं ना तर मुलं आधी हात लावतात पिशवीला, इकडे तिकडे करून टाकतात. त्याच्या पहिलीच सगळ्यांना वाटून द्यायचं, सगळ्यांनी मिळून मिसळून खायचं. चहा बऱ्याच वस्तू खात नाही, बऱ्याच पदार्थ भाजीपाला पण खात नाही, त्याच्यामुळे तेवढं आणत नाही आम्ही खाऊ बिऊ. पण आता निधी आली आहे तर बराच असा खाऊ येतो आमच्याकडे, कारण तिला बऱ्याच वस्तू आवडतात आणि ती छान व्यवस्थित खाते. त्याच्यामुळे आपल्याला पण एक नवल वाटतं ना की लहान मुलं खातात तर आपण हौशीने आणतो. तसंच तर पन्नास साठ रुपयाचा तर आता खाऊ होतो. आधी दहा वीस रुपयाचाच मी खाऊ आणत होती, कारण आपल्याला पण पाहिजे त्याच वस्तू आपण आणतो आणि मुलगा तर आपला खातच नाही बऱ्याच वस्तू, तर त्याच्या पण आवडीचंच आणते मी. आणि आता ही आली तर हिच्या आवडीचं आणते, खाते म्हणून. तर सगळं खाऊन झाल्यानंतर मग मी भाजीपाला ठेवते आणि जो हिरवा भाजीपाला असते ते सगळं भाजीपाला ठेवल्यानंतर, स्वयंपाक केल्यानंतर भाजीपाला, कोथिंबीर हा सगळं मी नीट करून ठेवते रात्रीचंच, कारण ना दुसऱ्या दिवशी म्हणजे कोमेजल्यासारखा भाजीपाला होतो, कोथिंबीर वगैरे कोमेजल्यासारखा होतो, म्हणून मला करू नाही वाटत. म्हणून मी रात्र्या रात्रीच भाजीपाला, पालेभाज्या हे सगळे व्यवस्थित असे नीट करून ठेवते जिथल्या तिथे, जेणेकरून उद्या म्हणजे पालेभाज्या आपण आणतो आणि लगेच दुसऱ्या दिवशी पालेभाज्या ताज्या ताज्या फ्रेश असतात म्हणून आपण करतो, म्हणून आदल्या दिवशीच ही तयारी करून ठेवते. बाजार महागच आहे, पालेभाज्यासुद्धा महागच होत्या, पण ह्या बाजारामध्ये मेथीची भाजी मला दहाला चार जुड्या दिल्या त्यांनी, नाहीतर पंधराला दोनच जुड्या येत होत्या, पेंड्या येत होत्या. पण मग एवढं स्वस्त होतं तर मी दहाच्या चार आणल्या मेथीची भाजी. तर मेथीची भाजीसुद्धा बारीक बारीक असते, निवडायलासुद्धा बराच वेळ घेते, कोथिंबीर वगैरे पण निवडायला बराच घेत वेळ घेते. आणि इथे माझा सगळा स्वयंपाक झाला होता, तर मी आता भाज्या निवडायला बसली होती. जेवायला जरा उशीर होता त्याच्यामुळे तोपर्यंत आपल्या भाज्यासुद्धा निवडून जातात आणि व्यवस्थित ठेवल्यासुद्धा जातात. तर कोथिंबीर नेहमी मी एक पेपरमध्ये गुंडाळते आणि पेपर मध्ये गुंडाळून झाल्यानंतर ते पॉलिथिनमध्ये ठेवते. त्याच्याने काय होते, जे कोथिंबीरला पॉलिथिनला घाम सुटतो तो पेपर शोषून घेतो आणि आपला कोथिंबीर बरेच दिवस छान असा राहतो. तसं तर कोथिंबीर टिकवायच्या आता बऱ्याच अशा पद्धती आहेत आपापल्या. रात्रीचं जेवण झालं, रात्रीचे भांडे रात्रीच घासले. एखाद्या दिवशी मी घासत नाही तर नाहीतर मी डेलीच्या डेली रात्रीचे भांडे रात्रीच घासून घेते. आणि सोमवारला तर सुट्टीच होती. आता राममूर्तीची जे प्राणप्रतिष्ठा होती त्याची तर शाळेला सुट्टी होती, तरीसुद्धा म्हटलं रात्रीचे भांडे रात्रीच घासूया. स्वच्छ झालं माझं एकदम असं किचन क्लीन झालं, म्हणजे आपल्याला सकाळी उठून तेवढेच आपले काम सावकाश होतात, आपल्याला तेवढेच जड जात नाही काम आणि एक फ्रेशनेसपणा दिसतो, स्वच्छता दिसते. आणि ही आहे सोमवारची सकाळ. तर सोमवारच्या सकाळी मी स्वयंपाकामध्ये बनवणार आहे मेथीचं आळण आणि मेथीचे पराठे. आणि रुद्रांश मेथीचे पराठे खात नाही, तर म्हणून त्याच्यासाठी दोन चार चपात्या. ह्या सीझनचं मी पहिल्यांदाच मेथीचे पराठे बनवते, नाहीतर मागच्या वर्षी एक दोनदा बनवलं होतं, पण आमच्या इथे यांना पण नाही आवडत, पण दोन चार बनवून घेते. आता ज्या ज्या सीझनचा आहे पालेभाज्या जे काही वेगवेगळे पदार्थ आहेत ते खाल्लेच पाहिजे. तर मी आज बनवते आहे मेथीचे पराठे आणि खूप छान असे मेथीचे पराठे झाले होते. एकतर निधीला निधी आहे ना मला खायला कंपनी द्यायला, म्हणून जरा जास्त बनवले, तरी आठ नऊ झाले मेथीचे पराठे. आणि पातळ पातळ आपण छान केलं तर टेस्टीसुद्धा लागतात मेथीचे पराठे. आणि ही जी कुंडी आहे ही झाड लावायची कुंडी आहे, तर याच्यामध्ये तांदूळ आणि उडदाची डाळ रुद्रांशला डोस्यासाठी म्हणून भिजवलेली आहे, तर खूप छान आहे बघा, त्याच्यामध्ये टाकलं. चला तर मग बनवूया गरमागरम मेथीचे पराठे. भांडे पण पडले आहेत, रात्री घासलं भांडे तरीसुद्धा सकाळी चहा नाश्त्याचे ह्या बनव, मुलांसाठी तो बनव, असं करून भरपूर असे भांडे भरतात. आणि मला कशी सवय आहे, थोडं पण भांडं भरलं तर मी घासायलाच काढते त्याच्यामुळे. आणि निधीने सू केला आहे, तीसुद्धा वाकर आहे, ती पण धुवायची आहे. आणि इथे करते आधी चपात्या करून घेते, त्याच्यानंतर मी पराठे बनवणार. म्हणजे ह्या तव्यावरती ना तेल लावलं तर हा तवा जरा जडतो, असा ॲल्युमिनियमचा तवा जडतो आणि ते मग जडलेल्या तव्यावरती काही करायची इच्छा होत नाही. आणि मी कशा चपात्या करते, पण चपात्याला मी तेल नाही लावत, आमच्याकडे नाहीच लावत, असे फुलके फुलके चपात्या करतात, तेल नाही लावत, म्हणून चपात्या आधी करून घेते, त्याच्यानंतर मी मेथीचे पराठे करणार. मग चहासोबत सोबतसुद्धा खायला बरे पडणार. आणि मेथीचे पराठे गरम गरम खाल्ले तर खूप छान लागतात, सॉससोबत वगैरे चहासोबतही आपण नाश्त्यामध्ये खाऊ शकतो. मस्त असे पातळ पातळ केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि नंतर बघा किती सॉफ्ट झालेले आहेत मेथीचे पराठे, एकदम मऊ मऊ असे झालेले आहेत. आणि ह्या सीझनचं मी पहिल्यांदाच मेथीचे पराठे करते. किचन आणि आमची टी व्ही हा एकदम डिस्टन्स जवळच आहे, त्याच्यामुळे ना मी किचनमध्ये असली तर टी व्हीचा फुल असा आवाज येतो, त्याच्यामुळे मी इथं व्हॉइस ओव्हरच करत आहे, कारण आज सकाळपासून टी व्ही चालू आहे, अयोध्येचं लाईव्ह आहे, तर ते बातम्याच चालू आहेत ना, असं पण आमच्याकडे नेहमी बातम्याच असतात. तर तुम्ही बघू शकता एकदम मऊ मऊ असे मेथीचे पराठे झालेले आहेत आणि एवढे काही संपणार नाही, हे पण तर खाणार नाही. आता संध्याकाळी एक दोन तरी पराठे आम्हाला उरणार आणि उरले सुद्धा. तर असे बघा तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आणि मऊ मऊ असे मेथीचे पराठे झाले, तितके टेस्टीसुद्धा झाले.
हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसण लसण आणि हिरव्या मिरच्या मी जरा ठेचल्या होत्या, जिरं पण टाकला होता, त्याच्यामुळे अजूनच जास्त चविष्ट असे झालेले आहेत मेथीचे पराठे. आणि परत आता भांडे आहेत, कपडे आहेत, ते करून घेऊया. आंघोळ तर माझी लवकरच झाली, सकाळीच करते मी आंघोळ. त्याच्यानंतर स्वयंपाकाला जेव्हा रुद्रांशची शाळा असते आणि कधी वेळ झाला तेव्हाच मी आधी स्वयंपाक करते, नंतर आंघोळ करते. पण मोस्टली मी सकाळी लवकर आंघोळ करते, त्याच्यानंतरच मी स्वयंपाक पाणी हे ते काम करते. आणि इथे बघा निधी बसली आहे चहा चपाती खायला. तिला चहा चपातीचं इतकं याड आहे की चहा चपाती दोन चपात्या मस्त खाऊन घेते ती पोटभर. त्याच्यानंतर अकरा बाराला मी तिला जेवण देते, आम्ही सोबतच जेवतो. आणि तिचं बघून आता रुद्रांशसुद्धा चहा प्यायला शिकला.
वाणामध्ये काय काय सामान भेटलं ते मी आज तुम्हाला दाखवते. तर मी आणि सगळ्यात आधी मी काय घेतलं होतं ते दाखवते. मी असे बाउल घेतले होते वाटायला. चायनीज वगैरे आपण खातो चायनीजच्या दुकानात, तर असे असतात बघा. तर हे असे घेतले होते मी. चायनीज वगैरे किंवा इडली वगैरे आपण याच्यामध्ये खाऊ शकतो, काही पण करू शकतो. असे घेतले होते एक डझन, पण ते तसेच राहिले. म्हणजे मी चम्मच पण घेतले होते, असे एक डझन चम्मच घेतले होते. तर याच्यातून एक चम्मच राहिलेला आहे, चांगल्याच क्वालिटीचे आहेत. एक चम्मच राहिलेला आहे, बाकी एक डझन घेतले होते तर सगळे गेले. आणि मला हे भेटलेले आहेत वाणात. हे आहे झाकण, वाटी, अशा दोन वाट्या भेटल्या होत्या. परत एक वाटी मी वाणामध्ये वाटून दिली कुणाला. हा चम्मच, दोन टोपल्या, हा पण चम्मच वाणामध्ये. हे असे सगळे साहित्य भेटले होते वाणामध्ये. याच्याहून पण छान छान असं वाणामध्ये सामान देतात, जसं मोठा सामान वगैरे पण देतात. जसं आपण देतो तसे समोरचे व्यक्ती पण देतात. आणि उपयोगी पडतील असेच सामान द्यायचं कायम, तेच बरं पडते. नाहीतर नुसतं द्यायचं म्हणून द्यायचं, सगळं फेकण्यात जातो, तसं नाही द्यायचं. मी पण देते तर उपयोगी पडेल असंच सामान देते नेहमी. आता तर मी तीन चार वर्ष झाले आता फक्त वाण वाटते.